Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्या आणि पार्थ हे दोघं आता त्यांचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करताना आपल्याला दिसत आहेत. पार्थ म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी इतके एफर्ट्स घेतले हे मला खूप आवडत होतं. माझ्यासाठी खिचडी तुम्ही बनवून आणली ती मी जाणून बुजून रमेश काकांना दिली, याचं मलाही खूप वाईट वाटलं. तुमचा बदला घ्यायचा या कारणासाठी नाही, परंतु मला तुमची सवय अशीच लागली असती, कारण गेल्या तीन दिवसामध्ये तुम्ही माझ्यासाठी जे काही केले ना माझ्या काव्याने मला माझं स्वप्नच पूर्ण झालं आहे असं वाटू लागलेलं आहे. माझ्यासाठी खिचडी बनवली, माझ्यासाठी श्रीखंड बनवलं. प्लीज काव्या, इतकं सगळं माझ्यासाठी करू नका, थांबवा तुम्ही स्वतःला. अगोदर तुम्ही मला खूप आवडायचात, परंतु आता असं म्हणतो आणि शांत बसतो. काव्या म्हणते आता काय? पार्थ म्हणतो आता मी तुमच्या प्रेमात पडू लागलेलो आहे. कशाला तुम्ही मला आयुष्यभराची साथ देणारच नाही, कारण मलाही माहिती आहे तुम्हाला डिवोर्स हवा आहे. मग मी आपल्या सुखी संसाराचे स्वप्न बघू लागेल, मी तुमच्या प्रेमात पडू लागेल. अजून जर तुम्ही थोडे प्रयत्न केले तर मी पूर्णपणे तुमच्यासाठी वेडा होईल. प्लीज हे सर्व थांबवा आणि मला आता घटस्फोट द्या.